नो बघा, आम्ही अं, आज अं, इकडे कराडला आहोत, कोल्हापूर जिल्ह्यात. इथं आमच्या ताई आहेत मेंढपाळ बांधव, त्यांनी आम्हाला ओरिजिनल मेंढीचा दुधाचा चहा बनवून दिला. बघा, तुम्हाला या चहाची चव आयुष्यात कधीच बघायला भेटणार नाही. अंबानीच्या सुद्धा नशिबात नाही बघा इतका पौष्टिक आणि चहा. बघा, इथं त्यांना पण दाखवा. हे सगळे आज आम्हाला भेटले आहेत, आमच्या टीम यांना भेटण्यासाठी आली आहे. ताईने आम्हाला छान चहा करून दिला आहे. हा चहा खोटं नाही सांगत, याची चव तुम्हाला कोणत्याच रेस्टॉरंटमध्ये नाही भेटणार, फाईव्ह स्टारमध्ये.
मी पहिल्यांदा घेतो. पहिल्यांदा मी घेतो.
हम्म.
सांगोला, कासेगाव घ्या, पंढरपूर तिकडे फिरतोय आम्ही आणि जातोय बी. आता रोपला म्हणलं तर पाऊस पडून तर तिकडे भरून जाणार आहे.
पण सारखं इकडेच येतात ना, म्हणजे इकडे सारखं येतात ना?
हो, इकडं सारखी येतोय, पण इथनं भरून तिकडे गेलो जातोय आम्ही. हा, तिकडे नाही भरलंय, तुम्ही बार्शीला गेलो होतो की.
टेन्शन नाही.
नाही नाही, चोराचोरी नाही इकडं. बेगम बनपुरी म्हणून तिकडेच तेवढं होईस समाधान परदे आहे तिकडे, त्याची ओळख आहे.
म्हणजे लक्षात यूज करणार, कोणाचे विचार करणार.
सत्तर ऐंशी रुपये किलो पेंड आहे.
लाहोरमध्ये का?
हा.
मादीला काय म्हणतात? लाहोर का? ते किती वर्षापासून लहानपणापासून? तुमचं मूळ गाव कोणतं? बनसोडी माहेर का? सांगोला. आणि बनसोडी सासर.
आम्ही फक्त बाळूमामा आत्मा दुसरा कुठला वादकच करत नाही तो बाळूमामा. मग
तुमच्यात वाढ.
घ्या ना, घ्या.
मग आवाज माझ्या ओंडकाना झाला.
तुमच्या गावाचे काय सगळे मेंढपाळ?
आमच्या आमच्या इथं तरी बी
हं? द्या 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 द्या, घेते चालते, लाजत नाही.
नाही नाही म्हणलं तरी बी एक दहा पंधरा सोळा सतरा कळप असतील.
हम्म. आधी लय असेल हा?
हम्म.
आता कमी झाले का?
कमी झाले आता.
सगळीकडे हो, कमी झालं.
आमची सगळीच पोरं आहेत का नाही?
नाही, उपवास आहे माझा.
आता त्यांना उपवासवाल्यांना घ्यायला लावलं तुम्ही आणि.
हो, नाही त्यांचा उपाय ते त्यांचं.
पण दादा माझा आहे, त्यांचं नाही खरं, माझं आहे.
असेल असेल.
तुम्ही का थोडे थोडे कापू आहे.
शेण.